आज आपण महाराष्ट्रातील एका धडाडीच्या व्यक्तिमत्वाची कहाणी पाहणार आहोत, ज्यांनी राजकारणाचं चित्रच बदलून टाकलं. कोणी त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणायचं तर कोणी महाराष्ट्राचे गॉडफादर. होय, आपण बोलतोय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल. ते कधीही निवडणूक लढले नाहीत, कधी कोणतंही सरकारी पद त्यांनी भूषवलं नाही. पण अनेक वर्ष महाराष्ट्रातल्या सर्वात ताकदवान नेत्यांपैकी ते एक होते. चला तर मग पाहूया एका व्यंगचित्रकारापासून ते प्रभावी राजकीय नेत्यापर्यंतचा बाळासाहेबांचा हा अद्भुत प्रवास.
शिवसेना ही दम देणारी आहे, दम खाणारी नाहीये. आम्हाला गाडीतनं दगड, धोंडे आणि तलवारी न्याव्या लाग लागत नाहीत. एक आमच्या तोंडातली जीभ बस असते. एवढे ही मंडळी आटोक्यात आणणं काही साधी गोष्ट नाही, पण ती फक्त शिवसेनाच आणू घेऊ शकते. ही तुमच्या शिवसेनेची ताकद आहे. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख.
तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी पुण्यात एका मध्यमवर्गीय घरात जन्म झाला बाळकेशव ठाकरे यांचा. हा मुलगा पुढे जाऊन मराठी अस्मितेचा आवाज ठरणार होता हे त्यावेळी कोणालाच ठाऊक नव्हतं. त्यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे एक तेजस्वी समाजसुधारक. त्यांनी अंधश्रद्धा, अस्पृश्यता, बालविवाह यांविरुद्ध लढा दिला. त्यांच्या प्रबोधन मासिकातून त्यांनी हिंदू तत्वज्ञान आणि मराठी अस्मितेचं बिंब लोकांच्या मनात रुजवलं. पण बाळासाहेबांच्या घडण्यात एक अदृश्य पण भक्कम हात होता त्यांच्या आई रमाबाई ठाकरे यांचा. त्या शांत, कणखर आणि सुसंस्कृत होत्या. कुटुंबाचा आधार आणि मुलांना मूल्यांची जाण देणारी आई. बाळासाहेबांना संयम, सहनशीलता आणि अंतःप्रेरणेचे बळ यांच्याकडून मिळालं. बाळासाहेबांचं बालपण फक्त एका कुटुंबात नव्हतं, ते एका विचारप्रणालीच्या घरात होतं, जिथे वडिलांकडून विचार आणि आईकडून संस्कार मिळाले. हीच बीज पुढे जाऊन bal thackeray यांचं हिंदुत्व, मराठी अभिमान आणि जनतेशी नातं या तीन खांबावर उभं राहिलेलं राजकारण घडवतात. बाळासाहेब ठाकरे यांचा प्रवास राजकारणातून सुरू झाला नाही. त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात एका व्यंगचित्रकार म्हणून केली होती. एकोणीसशे शेहेचाळीस साली फक्त वीस वर्षाचे असताना त्यांनी मुंबईतील इंग्रजी वृत्तपत्र फ्री प्रेस जर्नलमध्ये काम सुरू केलं. त्यांची व्यंगचित्र फक्त हसवणारी नव्हती, तर त्यातून ते त्या काळातील राजकारण्यांवर अचूक टीका करत असत.
त्यांची चित्र इतकी प्रभावी होती की जपानच्या असाही शिंबून आणि न्यूयॉर्क टाइम्स सारख्या आंतरराष्ट्रीय वृत्तपत्रांनीही ती छापली होती. यामुळे त्यांना जागतिक ओळख मिळाली. पण खरा टर्निंग पॉइंट आला एकोणीसशे साठमध्ये, जेव्हा त्यांनी नोकरी सोडून स्वतःचं मराठी साप्ताहिक मार्मिक सुरू केलं. मार्मिकमधून त्यांनी महाराष्ट्रात बाहेरून येणाऱ्या लोकांमुळे मराठी तरुणांना नोकऱ्या मिळत नाही या मुद्द्यावर आवाज उठवला. हे साप्ताहिक त्यांच्या विचार मांडण्याचं आणि लोकांच्या मनात जागृती निर्माण करण्याचं प्रभावी माध्यम बनलं. बाळासाहेबांच्या विचारांवर त्यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांचा मो मोठा प्रभाव पाहायला मिळतो. प्रबोधनकार हे समाजसुधारक आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे नेते होते. त्याच विचारसरणीमुळे बाळासाहेबांनी मराठी अस्मिता आणि प्रादेशिक हक्क या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं. मार्मिक या साप्ताहिकाच्या यशाने प्रेरणा घेऊन बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना या राजकीय पक्षाची स्थापना केली. शिवसेना म्हणजे शिवाजी महाराजांची सेना हे नाव थेट छत्रपती शिवाजी महाराजांपासून प्रेरित होतं. शिवसेनेचा मुख्य नारा होता महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी. या चळवळीचा उद्देश असा होता की महाराष्ट्रात, विशेषतः मुंबईत बाहेरून आलेल्या कामगारांपेक्षा मराठी लोकांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य मिळावं. बाळासाहेबांनी मराठी माणूस या संकल्पनेला एक भावनिक आणि राजकीय ओळख दिली. एकोणीसशे साठ आणि सत्तरच्या दशकात मुंबईतील मराठी तरुणांमध्ये बेरोजगारी आणि विकासापासून दूर ठेवले जात असल्याची भावना होती. आणि बाळासाहेबांनी आपल्या जोशपूर्ण भाषणांद्वारे त्याला आवाज दिला. शिवसेनेने मुंबईभर शाखा स्थापन करून लोकांपर्यंत पोहोचण्याचं एक मजबूत जाळं उभं केलं. या शाखांमधून स्थानिक प्रश्न सोडवले जात आणि त्यामुळे पक्षाची मुळे जनतेत खोलवर रुजली गेली. एकोणीसशे अडुसष्टमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेने एकशे चाळीस पैकी बेचाळीस जागा जिंकल्या आणि या क्षणापासून पक्षाच्या राजकीय प्रभावाची खरी सुरुवात झाली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या शेवटी आणि एकोणीसशे नव्वदच्या सुरुवातीला शिवसेनेच्या विचारधारेत एक मोठा बदल झाला. या काळात शिवसेनेने भारतीय जनता पक्षाशी युती केली आणि पक्षाच्या भूमिकेतही स्पष्ट बदल दिसू लागला. या युतीनंतर शिवसेनेची भाषा फक्त मराठी अस्मिता इतकीच मर्यादित राहिली नाही, तर ती अधिक कट्टर हिंदू राष्ट्रवादी झाली. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये बाळासाहेबांनी स्वतःचं वृत्तपत्र सामना सुरू केलं. हे वृत्तपत्र शिवसेनेचे मुख्य प्रचार माध्यम बनलं आणि त्यातून त्यांनी आपले विचार थेट लोकांपर्यंत पोहोचवले. सामनामध्ये त्यांनी पुन्हा परप्रांतीय विरोध मांडला, पण यावेळी तो मुख्यतः मुस्लिम समाजाविरोधात राष्ट्रविरोधी भावना म्हणून सादर करण्यात आला.
बाळासाहेबांनी स्पष्टपणे म्हटलं की भारत धर्मनिरपेक्ष न राहता हिंदू राष्ट्र म्हणून घोषित व्हावा. त्यांनी नारा दिला, हिंदुस्तान फक्त हिंदूंसाठी. तसंच इस्लाम धर्म आणि त्यांच्या अनुयायांविरोधात कडक भूमिका घेतली. हा बदल दाखवतो की प्रादेशिक अस्मितेचं राजकारण हे काळानुसार बदलतं आणि राजकीय गरजेनुसार त्याची दिशा बदलू शकते. बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने अनेक वादग्रस्त घटनांमध्ये भूमिका बजावली, ज्यामुळे त्यांच्या कारकिर्दीला स्टॉर्मी स्वरूप प्राप्त झाले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये उत्तर प्रदेशातील अयोध्या येथील बाबरी मशीद पाडण्यात त्यांच्या समर्थकांचा हात होता. या घटनेनंतर एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये मुंबईत झालेल्या भीषण जातीय दंगलीमध्ये शिवसेनेला मुख्य सूत्रधार मानले गेले, ज्यात जवळजवळ एक हजार लोक मारले गेले. या आरोपानंतरही शिवसेनेने महाराष्ट्रात एक मोठी राजकीय शक्ती म्हणून स्वतःला प्रस्थापित केले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेना भाजप युतीने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत बहुमत मिळवले आणि राज्यात प्रथमच सत्ता स्थापन केली. याच काळात मुंबईचे जुने वसाहती नाव बॉम्बे बदलून स्थानिक देवी मुंबादेवीच्या सन्मानार्थ मुंबई असे करण्यात आले. बाळासाहेबांनी स्वतःला रिमोट कंट्रोल मुख्यमंत्री म्हणून घोषित केले, ज्यामुळे त्यांनी कोणतेही अधिकृत पद न भूषवताही राज्याच्या कारभारावर आपला प्रभाव कायम ठेवला. त्यांच्या कारकिर्दीत अनेक वादग्रस्त विधाने होती. त्यांनी हिंदू आत्मघातकी पथके तयार करण्याचे आवाहन केले आणि इस्लामिक टेररिझमचा सामना करण्यासाठी हिंदू टेररिझम हा एकमेव मार्ग असल्याचे म्हटले. त्यांची ठाकरी भाषा अत्यंत अपमानास्पद आणि अश्लील शब्दांचा वापर करत असे. बाळासाहेब ठाकरे यांची संवाद शैली म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य भाग होती. त्यांची भाषणं नेहमीच ज्वलंत, थेट आणि उपरोधिक असायची. त्यांची भाषा टोकाची, आक्रमक आणि विशेषतः ठाकरी भाषा म्हणून ओळखली जायची. त्यांच्या अशा भाषेमुळे लोकांमध्ये एक प्रकारचा भीतीचा आणि आदराचा प्रभाव निर्माण होत असे. मराठीत बोलतानाही ते सहजपणे इंग्रजी शब्द किंवा वाक्प्रचार वापरत असत, जसे की डिक्टेटरशिप, रिमोट कंट्रोल हे शब्द त्यांच्या भाषणामध्ये कायम ऐकायला मिळत. त्यांच्या व्यंगचित्राप्रमाणे सामनामधले अग्रलेखही अत्यंत धारदार आणि स्पष्ट मत मांडणारे असत. आजही त्यांच्या निधनानंतर त्यांच्या मुलाच्या पक्षाने राजकीय सभांमध्ये बाळासाहेबांच्या ए आय निर्मित भाषणांचा वापर केला. या गोष्टीवरून हे स्पष्ट होतं की त्यांची शैली केवळ प्रभावी नव्हती, तर आजही जनतेच्या मनावर कायम प्रभाव टाकणारी आहे.
दोन हजार बारा महाराष्ट्रासाठी काळजाला भिडणारा काळ. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा संध्याकाळी मुंबईत शहाऐंशी वर्षाचे बाळासाहेब ठाकरे यांचं दीर्घ आजारानंतर निधन झालं. पण त्यांच्या जाण्याने फक्त एक माणूस गेला नाही, एक युग संपलं. त्या दिवशी महाराष्ट्र थबकला होता. शहरं शांत होती, दुकाने बंद, रस्ते निर्मनुष्य. कुणीही सांगितलं नव्हतं, पण लोकांनी स्वतःहून शहर बंद ठेवलं. ही केवळ श्रद्धांजली नव्हती, ही होती भावनांची लाट. दुसऱ्या दिवशी शिवाजी पार्क येथे, जिथे त्यांनी आपल्या आवाजाने अनेकदा महाराष्ट्र हलवलं होतं, त्याच ठिकाणी राजकीय व सार्वजनिक सन्मानार्थ त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हा क्षण केवळ दुःखाचा नव्हता, तर महाराष्ट्राच्या इतिहासात एक कोरलेला अध्याय होता. बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणावर एक अमिट छाप सोडली. त्यांना अनेकदा महाराष्ट्राचे गॉडफादर आणि किंगमेकर म्हणून संबोधलं जायचं. दोन हजार बारा साली बाळासाहेबांचं निधन झाल्यानंतर शिवसेनेचे नेतृत्व त्यांच्या पुत्र उद्धव ठाकरे यांच्या हाती आलं. याच दरम्यान दोन हजार सहामध्ये त्यांचे पुतणे राज ठाकरे यांनी शिवसेना सोडली आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा स्वतंत्र पक्ष सुरू केला. पण खरा राजकीय भूकंप दोन हजार बावीसमध्ये झाला, जेव्हा eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा गट उद्धव ठाकरेंविरुद्ध बंड करून बाहेर पडला. या बंडामुळे शिवसेना दोन भागात विभागली गेली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि बाळासाहेबांची शिवसेना eknath shinde गट. निवडणूक आयोगाने शिंदे गटालाच खरी शिवसेना म्हणून मान्यता दिली. हे फाळणी स्पष्ट करते की पक्षाच्या संस्थापकाचं नाव, विचार आणि ओळख हे आजही प्रचंड राजकीय ताकद आहे. आणि हीच ओळख कोण खरी म्हणून मांडतो यासाठीच प्रत्येक गट संघर्ष करत आहे. प्रत्येकजण आपल्याला बाळासाहेबांच्या वारशाचा खरा वारसदार असल्याचा दावा करतो, कारण बाळासाहेब हे केवळ नेता नव्हते, ते स्वतः एक ब्रँड होते. बाळ केशव ठाकरे हे एक गुंतागुंतीचे आणि बहुआयामी व्यक्तिमत्व होते. त्यांच्या समर्थकांसाठी ते होते हिंदू हृदय सम्राट, मराठी माणसाचे तारणहार, ज्यांनी मराठी जनतेच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांनी सामान्य माणसाच्या भावनांना आवाज दिला आणि त्यांना आर्थिक आणि सामाजिक हक्कांसाठी लढण्याची प्रेरणा दिली. पण दुसरीकडे त्यांच्या टीकाकारांसाठी बाळासाहेब होते एक विभाजनवादी, आक्रमक आणि हुकुमशाही प्रवृत्तीचे नेता. असे मानले जाते की त्यांच्या भाषणामुळे जातीय तेढ निर्माण झाला आणि काही वेळा हिंसाचारालाही प्रोत्साहन मिळालं. पण हे सगळं असतानाही एक गोष्ट निश्चित आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि समाजावर झालेला प्रभाव कोणीही नाकारू शकत नाही. त्यांनी मराठी अस्मितेला नवीन दिशा दिली आणि हिंदुत्वाच्या राजकारणाला एक मजबूत व्यासपीठ दिलं. आज त्यांच्या पक्षात फाळणी झाली असली तरीही त्यांचा वारसा आणि विचार आजही महाराष्ट्राच्या राजकारणात जिवंत आहे. प्रत्येक गट त्यांचं नाव, त्यांची शैली आणि त्यांचे विचार वेगवेगळ्या स्वरूपात पुढे नेत आहेत. आणि याच गोष्टीमधून आपल्याला प्रादेशिक आणि राष्ट्रवादी राजकारण किती गुंतागुंतीचं असतो याची जाणीव होते.